पहा कसा पावसाने अगदी एकदम शांत शांत वातावरण केलेलं आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा आणि स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, विचार करत असाल स्वेटर आहे, सकाळ आहे का? नाही, सायंकाळ आहे, सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आमच्याकडे आता तासाभरापूर्वी पाऊस आला. पावणे पाच वाजले असतील, पाच तेव्हा पाऊस आला. पण एवढी हवा, एवढी हवा, तुफान हवा. आम्ही पूर्ण दरवाजे बंद करून बाहेर शेडमध्ये बसलेलो. मला भीती वाटते पत्र्याच्या घरामध्ये, <laughs> मला फार भीती वाटते. मी बाहेरच बसले, शेडमध्येच बसलेले, कारण की मागे एकदा असे सगळे पत्रे वगैरे सगळ्यांचे उडाले, कोणाचं काय कोणाचं काय, मला फार भीती वाटते, ते आवाज येतो ना. तर आम्ही शेडमध्येच बसलो होतो. तर आता शांत झालं आहे पाऊस, तर काय नाही, पण नुसती हवा. वादळ वार सुटलं ग, वाऱ्यानं तुफान उठलं ग, असं अशातली गत झालेली आहे. आणि मी स्वेटर घातलाय, फार थंडी वाजते, खूप थंडगार हवा होती आणि थोडंसं भिजलोत ना कोंबड्या वगैरे पकडण्यासाठी, मग त्यांना असं ट्रेमध्ये टाकलं, एका साईडला ठेवलं असं ते, त्यामुळे थोडंसं मी भिजले होते आणि मला फार थंडी पण लागते एकदम, म्हणून मी स्वेटरच घातलेला आहे. आणि आता ब्रुनोला ठेवले बांधून, दोनदा त्याचे हातपाय धुतले. आम्ही पळवलो की तो पण पळतो, त्याला पण भीती वाजते हवेची, असा वाजतो ना पत्रे वगैरे खूप, तो पण फार सैरा वगैरे पळतो, त्याला सुचत नाही, त्याला असं मुलासारखं धरून असं धरावं लागतं त्याला, तेव्हा तो मग शांत बसतो. तर आज असा पाऊस वगैरे सगळीकडे. आणि मेन म्हणजे ना, हे इकडचं गवत झालं बघा इकडं, हे वरत्या रानातलं एकदम काळं भंगार. हा रान सगळी मी काळी भंगार केली. आता एक झाडाची एक शेवटी ह्या झाडाच्या बुडामध्ये राहिले एकदम पलीकडे, इकडे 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 इकडे, तर नंतर काढेन मी. पाऊस झालाय थोडा, झाला ना धावपळीमध्ये कोपऱ्यातलं काढलं, पण काढलं फक्त हे दिसते ना थोडंसं हे झाड, हे तिथं राहिले बघा, हे हा इथे राहिले, कारण का थोडंसं काँग्रेस आहे. सुरुवातीला मी काँग्रेस उपटलेला, आमची एकदम हा बांध आहे, बांध होता, पण आम्ही फोडला तो मध्य मधला. लिंबाचं झाड आहेत, लिंबाच्या झाडाखाली जो पण कोणी येईल तो म्हणतो अरे वा काय जरा रान ठेवले, काळं भंगार रान, एक पण एवढा काँग्रेस नाही किंवा कुठलं गवत नाही. अगदी मी असं नखाच्या चिमटीने सुरुवातीला उपटलेलं पावसामध्ये, मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा आता तिसऱ्यांदा थोडं थोडंसं आहे, एकदम पातळ आहे कुठेतरी काँग्रेस, तो पण मी काढून टाकणार आहे. बिबुडच करून टाकलं आम्ही एकदम इकडे काँग्रेसचं, आणि ते दुसरं वेगळंच गवत आहे तुऱ्याचं त्याचं. तर अशा प्रकारचं आम्ही गवत काढलेलं आहे.
सगळी गवतं झालेली आहेत आपली काढून, आपलं एकदम क्लिअर झालं. मी म्हटलं हे थोडंसं एक कोपरा इथं खाली दिसतोय हा हा असा हे बघा इथं बांधावर खाली दिसतोय. हे भगरीचं रान आहे. भगर कापलेले बुडके मी काढणार आहे जर आता वापशावर किंवा सकाळी. ते म्हणते आमच्या जाऊबाई कशाला काढायचे आहेत, <laughs> त्याचं खत होतं, पण ते कचरा नको वाटतो शेतामध्ये, ते पण मी काढणार आहे. आपल्या हवेने चिंचा पहा किती पडल्यात, पहा किती चिंचा पडल्या पहा झाडाच्या, किती नुकसान केलं हवेने, फार नुकसान. हवा काय चांगली असते का, फार नुकसान झालं. हे पहा हे चिंचा किती पडल्यात पहा, हे पहा चिंचा, हे सगळे चिंचच आहेत पहा चिंचा, हे बघा चिंचा, हे पहा भगर काढली एवढंच राहिले आपलं हे भगरीचं कापलेले बुडके, हे पण मी काढणार आहे बरं का सकाळी, उद्या काढून टाकेन हे एवढं घाण एवढे रानातलं. आपलं सगळं कामच क्लीन झालं. आपल्या ब्रुनोचे हातपाय धुवून मी त्याला दम टाकलाय दोनदा, त्याला मी बाहेर सोडले, तो बाहेर पळाला होता आणि त्याला मी आता दम टाकलाय. हे बघा साहेब, बघा रुसल्यावर असं असतं बघा, कोणचंच खरं नाही बघा, आत्ता डोळे बंद केले. हे बघा साहेबांना हे असं लागतं. हे पहा साहेब, अजिबात त्याला गरमी लागत, थंड वातावरण पाहिजे. आता वातावरण थंड आहे पण बाहेर पंखा नाही आहे ना, तो बाहेर नाही बसला. आतमध्ये मी पंखा चालू केला की लगेच येऊ निमूट येऊन त्याच्या उशीवर डोकं, त्याची उशी हे बघा त्याची बेड इकडे होतं, हे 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 पांघरून इकडे होतं बेडशीट, त्याने इकडे घेतलं. असो झोप बाबा, तू शांत बस. वातावरण एकदम थंडगार, आम्ही थंडगार. कसा फेऱ्या मारतोय बघा वाघ. अरे काय झालं ब्रुनो, मन्या सापडत नाहीये का? गेला त्याच्या रूममध्ये, सगळीकडे चौकशी करतो, सगळीकडे पळतो आणि रूममध्ये जातो, गेला वरती बघा. <laughs> ओके, तू तुला डिस्टर्ब करत नाहीये. आता ब्रुनो शांत राहील आतमध्ये. इकडे असं पावसाचं वातावरण असलं की थंडीच असते. मुंबईला असं पावसाचं थंडीवर काय वाटत नाही, असं नाही पावसात आलो तर थंड पाण्याने आंघोळ करतो. मी तर बाराही महिने थंड पाण्याने आंघोळ करायचे. इकडे आता मग मी थोडंसं हलकंसं गरम पाणी करते, पण करावं लागतं. सकाळी थंडी तशी असते आणि आपले टाकी काय वरचं पाणी येत नाही, टाकीचं उघडं पाणी असतं ना, त्याच्यामुळं पाणी थंड असतं, फार थंड असतं बाई पाणी. हिवाळ्यात तर असं वाटतं बर्फच जमा होते पावण्यामध्ये. आता हिवाळा चालूच होणार आहे किंवा होईल, पण इकडे ना सकाळ संध्याकाळ थंडच असतं वातावरण. अरे बापरे, किती पाहुणे येतो आपल्याकडे. हे पहा किती पाहुणे आहेत. अगं बाई, अरे बापरे, तीन तर दिसले का तुम्हाला? कुठून येतात ह्या? अरे बापरे, घरामध्ये येऊ नये म्हणजे बास. हे पहा एक, हे पहा हे एक, आणि हे दोघीजण पुढे, छोटे छोटे बाळ. एक तर आपल्या तुळशीमध्ये बरेच महिने बरेच महिने तुळशीमध्येच होती बाई, फार मोठा बेडूक होता.
बिळांमध्ये पाणी गेलं जमिनीमध्ये की बेडकं बाहेर येतात. आणि तुम्हाला सांगू, आता मी जेव्हा लहान होतो ना आम्ही, तेव्हा आम्ही असं पावसाळ्यामध्ये असं कुठे जायचो, शाळेत वगैरे जायचो, ती डबकी वगैरे मध्ये भरायची रस्त्याच्या कडेने. आणि संध्याकाळी असं बेडकांचा आवाज येतो, ड्राव ड्राव, मला फार आवडायचा. मला फार तो आवाज आत्ता जरी मी असं ऐकला ना तर मला खूप काही आठवण करून देतो, खूप काही. आणि मी फार उत्सुकतेने जायचे, अगदी जवळ जाऊन बघायचे की बेडकं ओरडतात. काही बेडकं ओरडतात ना ते त्यांच्या अशा गळ्याला इकडे ब्लू कलरचे फुगे यायचे. आणि कोणी नाही पण मी फार निरीक्षण करायचे. मला बेडकांचा आवाज असं ते परत संध्याकाळी ते रातकिडे असतात, मला हे असं फार आवडतं. लहानपणी मी खूप आवर्जून ह्या सगळ्या गोष्टी फुल एन्जॉय करायचे. डबक्यामध्ये पाणी साठलं की मी आधीच म्हणायचे, आता पावसाळा आला ना आता नक्की बेडकं येतील. मग बेडकांचा आवाज तो संध्याकाळी ड्राव ड्राव ड्राव. कधी कधी लाईट जायची, पावर गेली ना की मग लगेच ते रातकिड्यांचा आवाज, किरकिर किरकिर, मग तेव्हा भीती वाटायची, पण ते सगळं हवा हवं असं वाटायचं. आणि आता इकडे इकडे कुठे बेडकांचा आवाजच येत नाही, इकडे बेडकांसाठी जागाच नाही आहे, सगळी शेती हे ते इकडे सगळं असते गावाच्या कडेला कुठेतरी लांब गेलं, पण आमच्या इकडे सगळी कुठं पाणी साठण्यासारखं कुठं काय आहेच नाही आहे. तर हे आता मी तीन बेडकं बघितली. ए ओरडा रे ओरडा, <laughs> काय ओरडतायत. ओके थांबा आले मी, दरवाजा बाहेरनं बंद केला आहे, ब्रुनो येणार आहे म्हणून. आणि आता पावर गेलेली आहे. बाहेर उभं राहावं असं वाटते, पण थंडी पण वाटते, असं उभं राहावं असं वाटते बाहेर. उन्हाळ्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिस करावं वाटतात. दुपारी अरे बापरे भयंकर ऊन दुपारी, तेव्हा कसं वाटतं, पण लगेच ते विसरून जातो आपण. थंडी आली की लगेच उन्हाळा विसरतोय, आणि थंडी मग थंडीला कुडकुड कुडकुड बापरे कधी जाईल कधी जाईल. थंडी गेली की मग लगेच असं वाटतं पावसाळा यावा, पावसाळा गेला की उन्हाळा यावा. हे आपले चोचले चालायचेच, निसर्ग त्याच्याप्रमाणेच सगळं करतो. आता संध्याकाळ होत आहे, संध्याकाळ होत आहे नाही झालीच आहे. आता साडेसहा वाजले संध्याकाळचे. पहा किती काळोख झालेला आहे. सावकाश सावकाश असाच काळोख वाढत जाणार आहे. आज मी तुम्हाला एका विशिष्ट प्रकारची भाजी दाखवणार होते, भाजी, पण वेळच नाही भेटला आणि आता काळोखामध्ये जमणार नाही आहे, संध्याकाळी तोडायची नसते. खूप धावपळ हो, एवढी धावपळ केली तेव्हा ते रान एका दिवसात मी एकटीने सगळं केलं ते. दोघांचं काम होतं, पण मी हे गावात गेले, रेशनिंग आलेलं कूप, त्याला इकडे कुपन असं म्हणतात, आणि ते त्याच्यामुळे वेळ लागला त्याला. तिथून आल्याच्यानंतर मग त्यांनी ते गवत कापायचं, त्यांचं ते मका काढायची जेवण झाल्याच्यानंतर चारला. मग मी माझं माझं सगळं केलं, धावून नुसतं दिवसभर पळत पळत, कारण का सकाळपासून मला असं वाटायचं अरे बापरे खूप गरम होते, पाऊस नक्की येणार, आज पाऊस येणार. आणि त्याचं त्याचं वेळच आहे साडेचार पाचच्या नंतर त्याची वेळच आहे पावसाची यायची. खूप धावत पळत धावत पळत एकटीने, खूप पाय दुखतात, खाली बसायचं म्हटलं की अग ग ग ग ग ते असं आठवतं कधीतरी. माझी मुलं लहान होती ना, मग आमचे सासरे वगैरे यायचे ना, आणि आणि ते जाणून बुजून तसं बोलायचे बसताना, ते म्हणायचे अग ग ग ग ग. मग माझा शुभम पण तसाच म्हणायचा अग ग ग ग ग. <laughs> तसं मला मी स्वतः आता तशी अग ग ग बोलते असं. म्हणून काही आपण जेव्हा असं काही बोलतो ना, खूप काही दिव आठवणी येतात, ताज्या होतात. आणि त्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या की मग आपण आपल्या भूतकाळात धावतो. सो तुम्हाला मी भाजी एका विशिष्ट प्रकारची दाखवणार होते. कधीतरी ती खावी मा माणसाने महिन्या पंधरा दिवसातनं कधीतरी खावी. त्या भाजाने त्या भाजीने हाडं ठिसूळ होतात आणि फार गुणकारी भाजी आहे, फार म्हणजे फार गुणकारी भाजी आहे. तर मी उद्या ती भाजी दाखवेल बहुतेक तुम्हाला, काढून दाखवेल तुम्हाला ती भाजी. आणि आता झाडाला हात नसतो लावायचा, मी त्यांना म्हटलं चला आपण ती भाजी काढूया. ते म्हणाले आता कुठे पाऊस पण पडला नाही, एवढी थंड हवा सुटले, उद्या बनवू. म्हटलं ठीक आहे, उद्या भाजी काढू आणि उद्या व्हिडिओ पण बनवू आपण तसा. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या मित्रांनो, बाय बाय.